शहरात एकाच दिवसात एक दोन नव्हे तर सात महिलांचे दागिने ओरबाडले. दुचाकीवरील सोनसाखळी चोरट्यांनी शहर पोलिसांच्या नाकावर टिच्चून काही मिनिटात एक दोन नव्हे तर तब्बल सात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने ओरबाडून नेले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे एका घटनेत चोरट्यांनी प्रतिकार करणाऱ्या महिलेस काही अंतरावर फरफटत नेत जखमी केल्याचे समोर आले आहे. पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये सोनसाखळी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांची स्टॉप अँड सर्च मोहीम सुरू असतानाच एकही चेन स्नॅचर हाती आलेला नाही. या घटना करून पोलिसांना आव्हान देणाऱ्या सोनसाखळी चोरट्यांनी दोन ठिकाणी पोलिसांना हुलकावणी देत पोबारा केला आहे. आडगाव हद्दीत तीन घटना घडल्या असून पहिल्या घटनेत अश्विनी राहुल सम्राट वय वर्ष चौतीस राहणार आशापुरी हाऊसिंग सोसायटी धात्रक फाटा पंचवटी या सकाळी साडेसातच्या सुमारास मुलांना शाळेत सोडवण्यासाठी लोकमान्य हॉस्पिटल ते धात्रक फाटा या दरम्यान असलेल्या वंदन अपार्टमेंट समोर स्कूलची बसची प्रतीक्षा करीत थांबलेल्या होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजारांचे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने खेचून पोबारा केला. काही अंतरावर पुन्हा विजया भरत गांगुडे यांच्या गळ्यातील साठ हजारांचे सोन्याचे मंगळसूत्र खेचून पोबारा केला. तिसरी घटना जत्रा हॉटेल लिंक रोडवरील संजीवनी ब्लँकेट हॉलसमोर घडली. रीना अशोक कंगले वय वर्ष सत्तेचाळीस राहणार H N N K लेव पंचवटी यांच्या फिर्यादीनुसार सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास त्या विवाह सोहळ्यासाठी कारमधून आल्या. कार पार्क करून त्या हॉलकडे पायी जात असतानाच दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एकाने त्यांच्या गळ्यातील एक लाख सव्वीस हजारांची सोन्याची पोत खेचून पोबारा केला. चौथी घटना गंगापूर हद्दीत घडली. सुनीता राजेंद्र शिंपी वय वर्ष पन्नास राहणार बजरंग चौक दत्त चौक यांच्या फिर्यादीनुसार सकाळी साडेआठच्या सुमारास मोपेडवरून जात असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एकाने त्यांच्या गळ्यातील चाळीस हजारांची पोत खेचून पोबारा केला. दोन घटना इंदिरानगर हद्दीत घडल्या असून सरला ईश्वर सोनवणे वय वर्ष सत्तावन्न राहणार वासननगर पाथर्डी फाटा या रो हाऊस समोर सकाळी आठच्या सुमारास साफसफाई करीत असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी त्यांची सत्तर हजारांची सोन्याची पोत खेचून नेली. तर काही अंतरावर पुन्हा एका महिलेच्या गळ्यातील पन्नास हजारांची सोन्याची पोत खेचून नेली. शोभा भगवान पाटील वय वर्ष अठ्ठावन्न राहणार प्रसाद बंगला मराठा नगर जेल रोड या रात्री सव्वा आठच्या सुमारास स्वाध्याय केंद्रातून कॉलनीतील एका महिलेच्या त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एका भामट्याने त्यांच्याकडे वृंदावन सोसायटी कुठे आहे अशी विचारणा केली. त्यावेळी दुसऱ्या महिलेने इकडे नाही तिकडे दुसरीकडे असेल असे सांगितले. त्यावेळी संशयिताने दुचाकी वळवली आणि बंगल्याच्या गेटकडे जाणाऱ्या पाटील यांच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून सैलानी बाबा स्टॉपकडे पोबारा केला. यावेळी पाटील यांनी सावध होत पोत धरून प्रतिकार केला असता संशयितांनी त्यांच्या पोटात मारले व काही अंतर त्यांना फरफटत नेले. त्यामुळे त्यांना दुखापतही झाली आहे. नाशिक रोड पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे.
सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत, तरीही महिला गर्दीच्या ठिकाणी मंगल सोहळ्याप्रसंगी दागदागिने परिधान करतात. परंतु दागिने परिधान करताना सावधगिरी न बाळगल्याने त्या चेन स्नॅचरच्या शिकार होतात. गर्दी ठिकाणी जाताना शक्यतो सोन्याचे दागिने परिधान न करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.